CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्र ने केला गुणवंत लेकीचा सत्कार. संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्राच्या वतीने आज केंद्रीय लोकसेवा आयोग वर्ग 1 परीक्षेत भारतातून 737वी रँक प्राप्त करून नेत्रदीपक यश प्राप्त करणारी तैलिक समाजातील सावित्रीची लेक कुमारी भाग्यश्री राजेश नेकेले हिचे तिच्या निवासस्थानी जाऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी तिला भारतीय संविधानाची प्रत, शाल, श्रीफळ, दुपट्टा व बुके भेट देऊन भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कुमारी भाग्यश्री हिने अतिशय प्रतिकूल परिस्थितीत अभ्यास करून कठोर मेहनत व दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर हे यश प्राप्त करून समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. हे शब्द कुमारी भाग्यश्रीने प्रत्यक्षात खरे करून दाखवले आहे. त्यासाठी तिचे कौतुक करावे ते थोडेच आहे. तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सत्काराच्या वेळी कुमारी भाग्यश्रीच्या परिवारासह श्री संताजी नवयुवक मंडळ महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष श्री सुभाष घाटे, कार्याध्यक्ष श्री मंगेश सातपुते यांच्यासह मंडळ सचिव प्राध्यापक डॉक्टर श्री सतीश चाफले, ननागपूर जिल्हाध्यक्ष श्री भास्कर भनारे, नागपूर शहर संघटक सचिव श्री मिलिंद चकोले, श्री मयूर भनारे व इतर मान्यवर उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.